श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत निर्जळा एकादशीच्या दिवशी स्त्री आणि पुरुषांनी एक विशेष फळ खावं आणि खास करून पुरुषांनी या दिवशी कोणते 17 नियम पाळावेत जे आयुष्याला धन, समाधान, यश, शांती आणि भगवंताची कृपा देतात. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय असे दोन पवित्र नाम अवश्य लिहा. चला तर मग सुरू करूया आजचा अत्यंत प्रभावी आणि आध्यात्मिक माहितीने भरलेला व्हिडिओ. स्त्री पुरुषांनी आवर्जून खावं असं एक फळ. निर्जळा एकादशीच्या दिवशी कोणतंही अन्न न खाणं आणि पाणीही न पिणं हे अत्यंत पुण्यकारक मानलं जातं. पण जर शरीराने सहन केलं नाही तर स्त्री पुरुषांनी फक्त एकच गोष्टीचा स्वीकार करावा आणि ती गोष्ट म्हणजे हे एक फळ. कारण हे फळ भगवान विष्णूच्या एकादशी उपासनेमध्ये अत्यंत पवित्र मानलं जाते. हे फळ खाल्ल्यानं शरीरातील उष्णता कमी होते, मेंदू शांत राहतो आणि एकादशीच्या निर्जळ उपासाचा संकल्प टिकून राहतो. याचं सेवन एकाच वेळी सात्विक फलाहार आणि शरीराला बळ देणारा उपाय मानला जातो. प्रत्येक एकादशी पवित्र असते, पण निर्जळा एकादशी म्हणजे भक्तीचा सर्वोच्च शिखर. एका दिवसाचं हे व्रत सर्व एकादशींचं पुण्य एकत्र करून मनुष्याला मोक्षमार्गावर नेणारं दार उघडतं. हे व्रत केवळ अन्न पाणी न घेण्याचं नाही, हे व्रत आहे इच्छांवर विजय मिळवण्याचं, देहाला ताण देऊन आत्म्याचं सामर्थ्य जागं करण्याचं आणि भगवंताच्या चरणी स्वतःला समर्पित करण्याचं. निर्जळा एकादशी तिथीचा गूढ अर्थ. ही एकादशी ज्येष्ठ महिन्यात अत्यंत उष्णतेच्या काळात येते. यामागचं तत्त्वज्ञान स्पष्ट सांगतं की जेव्हा शरीर थकलेलं असतं तेव्हाच आत्मा जागा होण्याची संधी असते. म्हणूनच या दिवशी जगाच्या प्रलोभनांपासून स्वतःला वेगळं ठेवून देहाला थोडं कष्टदायक संकल्प दिला जातो आणि या कष्टातूनच आत्मा आत्मानंद अनुभवतो, कारण याची दिशा एका दिव्य शक्तीकडे वळते, भगवान विष्णू.
2. निर्जळा म्हणजे काय? निर्जळ पाणीही न घेणे. जसे उपवास अन्न त्याग असतो, तसे निर्जळ म्हणजे शरीराचा पाण्याचा संयम. त्यामुळे मन एकाग्र होते, जठराग्नी स्थिर राहतो आणि शरीर आपल्या नैसर्गिक ऊर्जेला चैतन्य आणि उपासनेच्या मार्गावर केंद्रित करतं. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर शॉर्ट टाईम निर्जळ फास्टिंगमुळे शरीरातले पेशींचं डिटॉक्सिक होतं, एकाग्रता वाढतं आणि मनोबल दृढ होतं. 3. भीमसेन आणि व्यास ऋषी यांची कथा. व्रताची उत्पत्ती कशी झाली? तर एक दिवस भीमसेन म्हणाला, माझ्यासारख्या बलाढ्य योद्ध्याला अन्नाविना दिवसही जात नाही, मग मी एकादशीचं पुण्य कसं मिळवणार? तेव्हा महर्षी व्यास म्हणाले, जर तू वर्षातील इतर एकादशी करू शकत नाहीस तर फक्त निर्जळा एकादशी पूर्ण नियमांनी कर, तुला सर्व एकादशीचं पुण्य मिळेल. भीमसेनने हे व्रत पूर्ण केलं आणि त्याला त्या दिवशी साक्षात भगवान विष्णूंचं दर्शन लाभलं. म्हणूनच ही एकादशी ओळखली जाते भीम एकादशी, ज्येष्ठ शुद्ध एकादशी आणि सर्वात पवित्र निर्जळ एकादशी म्हणून. मित्रांनो, एक प्रश्न. एका अशा दिवशी ज्या दिवशी पाणीही पिणं पाप मानलं जातं, अशा दिवशी ज्या दिवशी अन्न घेतलं तर उपवासाचा संकल्प मोडतो आणि तरीही देवही म्हणतो शरीराचं संरक्षण आधी. तर असा प्रश्न पडतो, जर एखादी व्यक्ती निर्जळ उपवास पाळू शकत नसेल तर काय करावं? याच प्रश्नाचं उत्तर अनेकांना माहीत नाही आणि फारच थोड्या लोकांना माहीत आहे की भगवान विष्णूच्या एका अत्यंत गूढ पुराणकथेत सांगितलं आहे की एक असं फळ आहे जे उपवासालाही मोडत नाही आणि शरीरालाही बळ देतं. हे फळ खाल्लं तर उपवास चालू राहतो. हे फळ सेवन केलं तर शरीर थकत नाही. हे फळ म्हणजे भक्तीचा शुद्ध आहार. पण थांबा, आधी एक गोष्ट ऐका. ही गोष्ट आहे हजारो वर्षांपूर्वी एका घनदाट जंगलाच्या कडेला एक वृद्ध साधू महाराज तपश्चर्या करत होते. त्या दिवशी होती निर्जळा एकादशी, म्हणजेच न अन्न न पाणी, केवळ श्वास आणि नामस्मरण. त्यांच्या चेहऱ्यावर तेज होतं, पण डोळ्यातलं थकव्याचा लखलखाट दिसत होता. शरीर अशक्त झालं होतं, ओठ कोरडे, हळू चालताना पाय थरथरत होते. 24 तास झाले होते आणि अजून एक सूर्योदय यायचा होता, पण मन मात्र ठाम होतं. भगवान विष्णूच्या कृपेशिवाय हा देहाला पाणीही नाही. अशा क्षणी ते एका झाडाखाली बसले थोडा श्वास घ्यायला आणि तिथेच त्यांचं लक्ष गेलं. जमिनीवर काहीतरी लहानसं लालसर गोलसर पडलं होतं. त्यांनी ते उचललं. एका साधारण व्यक्ती असली तर कदाचित दुर्लक्ष केलं असतं, पण साधूंनी डोळे मिटले आणि एक मंत्र त्यांच्या मनात उमटला, ओम नमो भगवते वासुदेवाय. आणि त्या फळाला त्यांनी कपाळाला लावलं आणि डोळे उघडले तेव्हा त्या फळाचं तेज वेगळंच जाणवत होतं. कारण मित्रांनो, ते फळ काही साधं फळ नव्हतं, ते होतं भगवान विष्णूच्या कृपेनं त्या क्षणी दिलेलं बोर. होय, बोर. एक असं फळ जे ना उपवास मोडतं ना तपश्चर्या, उलट ते उपवास टिकवण्याची, मन स्थिर ठेवण्याची परमशक्ती देतं. त्या संधी साधूंनी ते बोर पवित्र भावनेनं घेतलं आणि एकाच श्वास घेतला. आणि काय आश्चर्य, शरीरात ऊर्जा पसरली, डोळ्यात तेज उमटलं आणि त्यांना एक साक्षात्कार झाला. हे फळ केवळ बोर नाही, हे विष्णूचं प्रसाद आहे. त्या दिवसापासून निर्जळा एकादशीच्या दिवशी जर एखाद्याचं शरीर अशक्त असेल, त्रास होत असेल, तर केवळ एकच गोष्ट स्वीकारावी, पवित्र बोर, जे ना उपवास भंग करत ना पुण्य कमी करत, उलट ते पुण्याला वाचवतं आणि भक्तीला टिकवतं. म्हणून बोर खाल्लं म्हणजे भगवंतांना स्वतः प्रसाद म्हणून दिलं असं मानलं जातं. आणि ही गोष्ट केवळ साधूची नाही, ही आहे शरीर आणि आत्मा यांच्यातील समतोल राखण्याची ईश्वरी योजना. म्हणून या एकादशीला शरीर साथ देत नसेल तर एकच फळ खा, बोर. कारण हे फळ नाही, ही आहे एक कृपा. 4. योग, ध्यान आणि अंतर्मुखात यांचा दिवस. या दिवशी अन्न नाही, पाणी नाही, त्यामुळं मन चंचल होत नाही. यासाठीच योग साधू, ऋषीमुनी याच दिवशी जास्त ध्यान करतात. शरीरावर संयम आणि मनात भगवंताची स्मृती हाच या व्रताचा आध्यात्मिक मूळ गाभा आहे. 5. पापक्षय आणि मोक्षप्राप्ती याचं दुर्लक्षित रहस्य. पद्मपुराण, स्कंदपुराण, विष्णू धर्मसूत्र सगळ्यांमध्ये लिहिलं आहे की निर्जळा एकादशीचं व्रत करणारा मनुष्य त्या मनुष्याला या जन्मातच नव्हे तर 7 जन्मांपर्यंत सर्व पापांपासून मुक्त होतो. इतकंच नाही, या व्रतामुळे पितृदोष, कुळदोष, पूर्वजन्मीच्या कर्माचे अंश हेही कमी होतात आणि अंतिम लाभ स्वर्ग मिळतो नाही, थेट विष्णू लोकाची प्राप्ती होते. 6. स्त्रियांसाठी विशेष महत्त्व. या दिवशी स्त्रियांनी बोर किंवा तुळशीपत्र घेऊन भगवंताचं स्मरण आणि व्रताचा संकल्प केल्यास संतती सुख, पती दीर्घायुष्य, घरात शांतता आणि देवकृपा यांची प्राप्ती होते. 7. आधुनिक काळात हे व्रत का आवश्यक आहे? तर आज आपण मोबाईल, सोशल मीडिया, अन्न, भूक, चहाच्या कपात अडकलेलं आहोत. काही वेळ शरीराला अन्न न देणं, मनाला फुकट संवाद न देणं हाच आधुनिक तप आहे. निर्जळा एकादशी म्हणजे एक डिजिटल डिटॉक्स, आत्मशांती आणि मनाच्या केंद्राशी जोडलेलं एक सुंदर क्षण. 8. एक मंत्र, एक संकल्प. या दिवशी फक्त एक मंत्र सतत जपावा, ओम नमो भगवते वासुदेवाय. शरीर उपवास करतं, मन मंत्र जपतं, आत्मा देवाशी एकरूप होतो. मित्रांनो, निर्जळा एकादशी म्हणजे एक दिवसाचं उपास नाही, ती आहे एक अद्भुत आत्मा यात्रा, जिथे आपलं शरीरही संयमी होतं, मनही स्थिर होतं आणि आत्मा भगवंताच्या चरणी समर्पित होतो. जर हा एक दिवस तुम्ही शुद्ध मनाने व्रत, नामस्मरण आणि संयमाने जगलात तर कदाचित आयुष्यभर जे मिळत नाही तेही एक दिवसात साध्य होईल. म्हणूनच निर्जळा एकादशीचं व्रत केवळ न केलं तर पाप नाही, पण केलं तर पुण्य साठवण्याचा अमूल्य दार उघडतं. हा दिवस आहे अन्न, पाणी, अहंकार, तृष्णा आणि इच्छा यांचा त्याग करून भगवंताच्या चरणी स्वतःला पूर्ण अर्पण करण्याचा. आणि म्हणूनच जर तुम्ही वर्षभरात एकदाच व्रत करणार असाल तर ती असावी निर्जळा एकादशी, कारण याने अनेक केवळ तुमचं शरीरच नव्हे तर तुमचं आयुष्य, तुमचं कर्म आणि तुमचं भविष्य बदलू शकतं. जर तुम्हाला व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण बघितला त्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.